Namskar mitrano, aaj aapan pahnar aahot की तुम्ही meesho ॲपची ऑर्डर कशी कॅन्सल करू शकता. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी तुम्हाला meesho app open करायचे आहे आणि खाली तुम्हाला इथे दिसेल माय ऑर्डर्स, तुम्हाला यावरती क्लिक करायचे आहे आणि जी पण ऑर्डर cancel करायची आहे आपल्याला त्यावरती क्लिक करायचे आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता खाली कॅन्सल ऑर्डर आहे, आपल्याला इथे क्लिक करायचे आहे आणि परत कॅन्सल ऑर्डरवरती क्लिक करायचे आहे. आता आपल्याला एक रिझन सिलेक्ट करायचे आहे. इथे तुम्ही कोणते पण एक रिझन सिलेक्ट करू शकता. यानंतर आपल्याला कॅन्सल ऑर्डरवरती क्लिक करायचे आहे. यानंतर आपली ऑर्डर cancel झालेली आहे. जर तुम्हाला इथे कॅन्सल ऑर्डरचं बटन नसन दिसेल तर तुम्हाला काय करायचे आहे, जेव्हा तुम्हाला इथे डिलिव्हरी बॉयचा फोन येईल तेव्हा तुम्हाला सांगायचं आहे की मला ही ऑर्डर cancel करायची आहे. ते तुमची ऑर्डर cancel करतात. ते तुम्हाला कोणताही प्रश्न विचारत नाहीत, ते डायरेक्ट तुमची ऑर्डर cancel करतात. आणि जर तुम्ही ऑनलाईन पेमेंट केलं असेल तर जेव्हा ऑर्डर ही डिलिव्हरी बॉयकडनं cancel होईल तेव्हा तुम्हाला लगेच पैसे हे मिळतील, किंवा जर तुम्ही आत्ता ऑर्डर cancel केली असेल तर तुम्हाला पैसे आत्ताच मिळतील. अशा प्रकारे तुम्ही मीशोची order cancel करू शकता. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनेलला सबस्क्राईब करा.